आम्ही गंडा पावडर घेतलाय, रबर्स घेतले.
हो, मला देणार का थोडं पावडर?
हा.
चालेल.
तू नाही आणली का?
नाही ना, मी विसरलेच पावडर. बघ ना आता, तुझीच पावडर जास्त दिसतीये.
माझी पावडर बेबी बेबी पावडर.
चालेल मला, मी पण बेबीच आहे. Only sea vibes, only beach vibes. ह्यांचं बघा इथं काय चालू आहे. असा हा. गुड मॉर्निंग गाईज. तर आज वाजलेले आहेत सकाळचे 8 आणि आम्ही निघालो कुठे ते तुम्हाला कळेलच. आणि आम्ही दोघंच नाही तर आम्ही 5 जण जातोय. माझी क्यूट नीस, भैया आणि वहिनी. तर आम्ही त्यांच्याकडे चाललोय सुरुवातीला इथून आणि मग तिथून आम्ही निघणार आहेत पुढे प्रवासाला. चलो, कुठे जायचंय हो?
लोकेशन फिक्स नाही आहे, पण आपल्याला कोकणात जायचं एवढं माहित आहे.
तुम्हाला वाटतंय का आपल्याला लेट झाला? भैया ते येऊन थांबले.
हा, मला तेच वाटतंय, पण काय करणार आता.
पहिली कॅब कॅन्सल झाली ना.
हो.
आणि आता ह्या कॅबची हवा संपली गाईज, तर ते थांबलेत हवा भरण्यासाठी.
हवा संपत नसते, हवा कमी होत असते.
हा, तेच, हवा कमी झालीये. <laughs> तुम्ही काय करताय वीकेंडला ते आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आमचा हा पूर्ण प्लॅन आम्ही तुमच्यासाठी plan in the sense travel trip तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ये इकडे ये. तू मग काय काय घेतलंस तू फिरायला जाण्यासाठी?
मी गॉगल घेतलाय,
हा
टी शर्ट पॅन्ट आणि फ्रॉक घेतलेत, ते ट्यूब घेतले रिंग आणि ना आणि काय आणि आणि ना मी गंडा पावडर घेतलाय, रबर्स घेतलेत.
हा हा, आणि तुला घेतलंय? <laughs> हो, मला देणार का थोडं पावडर?
हा.
चालेल.
तू नाही आणले का?
नाही ना, मी विसरलेच पावडर. बघ ना आता, तुझीच पावडर जास्त दिसतीये.
<laughs> माझी पावडर बेबी बेबी पावडर.
चालेल मला, मी पण बेबीच आहे. तुला काय खायचंय?
मला
नाश्ता तर मनासारखा नाही भेटला म्हणून आम्ही आता चहाला थांबलोय. किट्टू चहा पिणार? किट्टू नाही पिणार, पण आम्हाला सक्त गरज आहे चहाची. चहाला वेळ नसते पण वेळेला चहा हवाच. बघितलं का इथं वर वर वर.
हा.
चला पिऊ मग.
तर गाईज, आम्ही निघालोत आता कोकण ट्रीपसाठी आणि आता तामिनीमध्ये थांबलोय. बोल. आणि आम्ही थांबलोय इथे आणि ही किट्टू क्यूटवाली. आम्ही आता चहा ब्रेकसाठी थांबलोय. सो लांब जाऊ नको तिकडे. मग इथे मस्त व्ह्यू आहे, इकडे डोंगर वगैरे. आणि आता इथे आम्ही साईबा अमृततुल्य चहासाठी थांबलोय आणि चहा इतका छान होता ना गाईज, मी अजून एक चहा सांगितलाय आम्ही आणि आम्ही आता इथे थांबलोय. आलेला आहे आमचा चहा. आता आम्ही मस्त चहा पितो आणि नंतर पुढचा प्रवास स्टार्ट करतो.
प्यायचं तुला?
हो, कारण इथून पुढे आपण तामिनीच्या पुढे गेल्यास जास्त अमृततुल्य नाही आहेत, मग डायरेक्ट कोकण रूट वगैरे लागतो. त्यामुळे मी चहा पिऊन घेते आणि खरंच खूप मस्त वाटतंय, आता थोडंसं फ्रेश वाटतंय. नाहीतर नाश्ता तर मनासारखा नाही भेटला आज, पण चहा खूप मस्त भेटलाय. आमची किट्टू आहे आमच्यासोबत, आता ती तुम्हाला काहीतरी बोलू इच्छिते. सो बघा काय म्हणते किट्टू,
तुम्ही ना आपल्या काकीच्या व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि ना तुम्ही
फॉलो करा.
फॉलो करा. किती सुंदर आणि मस्त आवडते ना.
हो, कसलं भारी वाटतंय ना.
आम्ही पहिल्यांदा आले पाणी खेळायला. माझी रिंगी.
आता आम्ही तामिनी घाटमध्ये आहोत आणि नेमका इथेच पाऊस लागलेला आहे आणि आमचं डेस्टिनेशन अजून बरंच दूर आहे. किट्टू, मज्जा येते का मग?
हो.
किती?
खूप.
ओके, काय म्हणते टॅटू?
इकडं तुमचा एवढं.
तर गाईस, तुम्ही बघू शकता, डोळ्यांमध्ये भरून घेतोय व्ह्यू माझा.
चला खेळू.
ते तिथं. किट्टू, हे काय आहे? हम्म?
आता दुपारनंतर समुद्र आणखी थोडा खवळ.
मग काय करायचं याचं?
तिथं पण तिथं आहे ना, खूप वाचे.
हा.
तिला बंद कर.
अच्छा.
तर गाईज, आता आम्ही थांबलेलो आहे चहा घेण्यासाठी आणि इथून आता किती किलोमीटर राहिलंय दिवेआगर? हा, तर आता अर्धा तास राहिलाय प्रवासाचा. मस्त आम्ही चहा घेणार आहे आणि तिथून पुढे मस्त समुद्र बघणार आहे. तुमचा काय प्लॅन आहे?
मला पण समुद्रच बघायचा.
चहा घ्यायचा का नाही घ्यायचा याच्याबद्दल डिस्कशन चालू आहे आणि <laughs> हाफ हाफ घेत आहेत. किट्टू, तुला घ्यायचंय चहा?
मस्त आहे ना चहा?
फायनली आता आम्ही 20 मिनिटात पोहोचणार आहोत दिवेआगरला आणि आम्ही त्याच हॉटेलला जाण्याचा प्लॅन करत आहोत जिथून की डायरेक्ट बाल्कनीमधून बीच दिसतो. चलो तर मग. आणि ह्यांचं चालू आहे डिस्कशन, मी फिश खाणार, काय खाणार काय नाही. चलो गाईज, आम्ही पोहोचलोय दिवेआगरला आणि आम्ही रूमच्या शोधात आहोत. रूम शोधण्यासाठी फिरत आहोत. एक दोन बघितलं हॉटेल, पण बघू आता मनासारखे नाही भेटले. आता जास्त टाइम वेस्ट न करता आम्ही 2-3 बघून एक फिक्स करू आणि नंतर आवरून आम्ही जाणार आहे बीचला. Beach vibes only, beach vibes only. तर फायनली भरपूर फिरल्यानंतर आम्हाला एक छान हॉटेल भेटलेलं आहे, प्रथमेश हॉलिडे होम्स. ते मी तुम्हाला दाखवते आणि खरंच वर्थ it आहे. ही रूमची गॅलरी आहे आणि हे अशी गॅलरी अशी फुल आहे आणि इथून मग अशा रूम्स चालू होतात, इकडे एक इकडे एक. आणि आम्ही इथल्या गॅलरी टचिंगच घेतलेली आहे. ही एक आणि ही एक. ही आहे किट्टूची. आणि वॉशरूम वगैरे सगळं क्लीन आहे, अटॅच बेसिन वगैरे आणि रूम देखील एकदम फ्रेश आहेत, तुम्ही बघू शकता. आणि नॉन AC, AC दोन्ही अवेलेबल आहेत आणि खिडकीतून हा व्ह्यू आहे मस्त. गॅलरी जरी कॉमन असली तरी देखील खिडकीतून हा. आणि हे कोणते फ्रूट्स आहेत मला काही समजतच नव्हतं. आणि मेन म्हणजे इकडं परत एक गॅलरी आहे सेपरेट, जिथून इकडे स्विमिंग पूलचा व्ह्यू दिसतो. ही रूमची सेपरेट गॅलरी आहे आणि हा आहे स्विमिंग पूलचा व्ह्यू आणि तो आपण यूज देखील करू शकतो. खरंच खूप मस्त रूम भेटलेली आहे. तुम्हाला रेट्स हवे असतील तर कमेंट्स करा, मी नक्की सांगेल. आणि ही झाली एक रूम आणि दुसरी जी आहे ती आहे आणि त्याचा व्ह्यू एकदम वेगळा आहे, तुम्हाला दाखवते. तर ही आहे दुसरी रूम. ह्याचं आल्यास इथे अटॅच वॉशरूम आणि एकदम पॉश रूम आहे. नंतर आपल्याला स्टोरेजसाठी कपाट दिलेलं आहे, कर्टेन्स वगैरे सगळं क्लीन आहे आणि एकदम पॉश रूम वाटली मला आणि प्राईसच्या मानाने ही एकदम मस्त आहे. आणि ही नंतर सिंगल गॅलरी त्यात, म्हणजे ह्याला अटॅचवाली जी आहे, म्हणजे सेपरेटवाली. आणि इकडे टेबल वगैरे पण आहे, आपल्याला काही खायचं वगैरे असेल. आणि इकडून आहे हा व्ह्यू झाडांचा, नारळाच्या झाडांचा आणि सगळं मस्त. गाईज, फायनली आम्हाला मनासारखं हॉटेल भेटलेलं आहे. काहीतरी आमच्यासाठी खाण्यासाठी घेण्यासाठी गेलेत भैया आणि हे. आम्हाला जायचंय बीचवर आणि नेमका पाऊस चालू झालाय. आता कसं करावं वहिनी, तुम्हाला काय वाटतंय?
आपण पाऊस जायची वाट बघावी.
किती बॅड लक, येईपर्यंत एक थेंब पाऊस नव्हता गाईज, हो ना किट्टू?
हा, फक्त फक्त तो छोटे छोटे थेंब येत होत.
आणि आत्ताच पाऊस यायचं होतं. तेच ना. आणि आत्ता बघा पाऊस कसा येतोय. आता आम्हाला ना बीचवर जाता येते ना एन्जॉय करता येते. आता फक्त only sea vibes, only beach vibes. ह्यांचं बघा इथं काय चालू आहे. <laughs> वाव.
ब्लॉगिंग बंद झाली का काय?
नाही,
हां.
आता इथं बॅकग्राऊंड व्हॉइस खूप आहे ना, मग काय कॉपीराइट येईल ना.
बॅकग्राऊंड वाईज नाही, बॅकग्राऊंड पर्सन जास्त येत नाही ते.
होय.
असा हा
हां, अजून असा, अजून असा.
म्हणजे
Left, left, left.
Left, माझा राईट आहे हा.
तुझा लेफ्ट. तुझा लेफ्ट. तू काय नुसते असं असं करते?
किट्टू, कसं आहे पापड?
हं?
काय खायचं तुला, व्हेज की नॉन व्हेज? तू हिरोईन सारखी दिसतीये, तू हिरोईन सारखी दिसतीये.
मासा.
नेलपेंट कोणी लावली तुला?
मासा.
लांब पाहिजे असते.
आणि कोणाची नेलपेंट होती? म्हणूनच हिरोईन सारखी दिसतीये तू. पदे मला पदे.
तुझे कुठे आहे?
तर गाईज, हा होता डे 1चा कोकणातील व्लॉग. इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल खरंच thank you. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ कंटिन्यू होणार आहे डे 2मध्ये. चलो बाय.